नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यासोबतच आज आपण पाहणार आहोत एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा कापूस बाजारभाव. नवीन वर्ष तुमच्यासाठी नवीन काहीतरी भाव आज घेऊन आलेला आहे आणि मार्केटमध्ये पुन्हा एकदा तेजीचं वातावरण तयार झालेलं आहे. तर आजच्या दिवशीचे काय बाजारभाव आहेत आणि किती रुपयांनी आज बाजारभाव वाढलेले आहेत हे आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आज आपण पाहूयात की कापूस बाजारभाव कशा पद्धतीने वाढले. तर गेल्या काही दिवसापासून मार्केट जे आहे खूप व्होलेटाईल होते, म्हणजे शंभर रुपयांनी वाढत आहे तर शंभर रुपयांनी कमी होते आणि यामुळे शेतकऱ्यांना कोणताही अंदाज लागत नाही. तर आजचं जे मार्केट आहे या मार्केटनुसार आता इथून पुढे तेजी जी आहे तरी ही हळूहळू दिसायला सुरू होईल. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असेल की जे काही बाजारभाव आहेत तर हे वाढत नाहीत. तर लक्षात घ्या, इथून पुढे जे बाजारभाव असणार आहेत तर हे चांगल्या प्रमाणात वाढतील. उताराही तेवढाच असेल, म्हणजे ज्या पद्धतीनं मार्केट चढेल त्या पद्धतीनं उतरेल सुद्धा, परंतु चांगल्या प्रमाणात रेट आता आता वाढायला सुरुवात होणार आहे. तर आजच्या रेटचं जर आपण पाहिलं तर कालचा रेट जर आपण पाहिला तर त्रेपन्न हजार तीनशे रुपये प्रति गठन एवढा होता. तो आज एकोणतीस एम मध्ये त्रेपन्न हजार पाचशे रुपये एवढा दर झालेला आहे. म्हणजे याच्यामध्ये आजच्या दिवशी दोनशे रुपयांनी वाढ होऊन मार्केट सरासरी सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे पर्यंत आलेलं आहे. आता याच्यामध्ये आणखी बदल आहे तो मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर त्या अगोदर आपण तीस एम एमचा धाग्याचा रेट पाहणार आहोत. तर तीस एम एम धागा जो आहे चोपन्न हजार रुपये रेट आहे. कालही चोपन्न हजार रुपये होते, त्यामुळं या कापसाचा आजही रेट तोच आहे, आठ हजार ते आठ हजार शंभर पर्यंत हा कापूस आहे. आता याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये पाचशे ते सहाशे रुपयांचा फरक असतो. मग आपल्याकडे सहा हजार आठशे आणि हा आठ हजार, मग असा फरक कसा? तर चला समजून घेऊयात की कशा पद्धतीनं. तर आपल्याकडे जो कापूस चालू आहे त्रेपन्न हजार पाचशे रुपये हा गठनचा रेट आहे. आपल्याकडं लोकल मार्केटमध्ये रेट आहे सहा हजार आठशे, सहा हजार नऊशे, सहा हजार नऊशे पन्नास एवढा रेट आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु ॲक्च्युअल जो रेट आहे तो रेट आहे सात हजार पाचशे. कालचं जर तुम्ही मार्केट पाहिलं तर साधारणतः चार सात हजार चारशे रुपयेपर्यंत मार्केट होतं किंवा त्याच्याहीपेक्षा पन्नास एक रुपये कमी होतं. परंतु आज तुम्हाला सात हजार पाचशे पर्यंत रेट पाहायला मिळणार आहे किंवा सात हजार पाचशे पन्नासही त्या ठिकाणी होऊ शकतो. तर हा ॲक्च्युअल रेट आहे आणि हा रेट फक्त आपल्याला सध्या महाराष्ट्रामध्ये अकोला जिल्ह्यामध्येच पाहायला मिळतोय, बाकी इतर जिल्ह्यामध्ये तो पाहायला मिळत नाही. कारण खुले सौदे जे आहेत तर ते तिथे होतात, बाकी ठिकाणी कुठेही होत नाहीत. परिणामी आपल्याला तो रेट मिळत नाही. आणि लोकल व्यापारी जे आहेत तर याच्यामध्ये मेडिएटर खूप आहेत, म्हणजे मध्यस्थी लोक खूप आहेत, त्यामुळं रेट तेवढा आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्याकडं इकडे रेट असे आहेत आणि फक्त अकोला जिल्ह्यामध्येच एक चांगले रेट आहेत.
बाकी तीस एम एममध्ये आज काही फारशी वाढ दिसत नाहीये. इतर राज्यांची जर तुलना केली तर राजस्थानमध्ये आज शंभर रुपयांनी मार्केट वधारलेलं आहे, म्हणजे त्रेपन्न हजार चारशे रुपये झाले. त्यासोबत एम पीमध्ये त्रेपन्न हजार पाचशे रुपये होऊन दोनशे रुपयांनी मार्केट वाढलेलं आहे. कर्नाटका तेलंगणामध्ये सुद्धा दोनशे रुपयांनी मार्केट वाढलं आहे आणि तिथं सुद्धा त्रेपन्न हजार तीनशे रुपये एवढं मार्केट झालेलं आहे. गुजरातमध्ये दोनशे रुपयांनी वाढले, पंजाबमध्ये दोनशे रुपयांनी वाढले आणि हरियाणामध्ये सुद्धा दोनशे रुपयांनी आजचं मार्केट वाढलेलं आहे. आता मार्केट वाढत आहे, परंतु रेट तिकडं सुद्धा तीच परिस्थिती आहे जी आपल्याकडे परिस्थिती आहे. ज्या ठिकाणी खुले सौदे होतात त्या ठिकाणी रेट चांगले आहेत, ज्या ठिकाणी खुले सौदे होत नाहीत त्या ठिकाणी रेट कमी आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा आजचा अंदाज अंदाज जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच अंदाजसाठी आपल्या ग्रीन गोल्ड चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.